आपण पाहतोय मोठ्या संख्येने इथं गर्दी झालेली आहे काहीशी. तर या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आमच्या.
मंडळी आली आहेत, मात्र आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते काही अ, मंडळी पडली आहे, चेंगराचेंगरी झाली असल्याचं दृश्य या ठिकाणी बघायला मिळत आहेत. ही लोक या ठिकाणी ज्या पद्धतीनं ज्या वेगाने आलेली बघायला मिळाली, आपण बघतोय की चेंगराचेंगरी झाली आहेत आणि या ठिकाणी बॅरिकेड ठेवण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळे अनेक लोक, अनेक मुलं जी आहेत ती पडलेली बघायला मिळाली. आणि आपण बघतोय की काय परिस्थिती या ठिकाणी सध्या निर्माण झालेली आहे. चिखल आहे, त्यात बॅरिकेड केलेलं होतं, त्यात अनेक लोक या ठिकाणी पडल्याचं देखील दिसून आलेलं आहे. एकूण जर परिस्थिती आपण बघतोय की हा खरं तर आनंद आहे, मात्र या आनंदावर जे आहे ते विरसण पडू नये यासाठी प्रत्येक जण प्रयत्नशील असलेला बघायला मिळत होता. मात्र आपण खाली जर बघितलं तर खाली या ठिकाणी खाली जे आहे ते चपलांचे ढीग सध्या बघायला मिळत आहेत आणि ज्या पद्धतीचं या ठिकाणी बॅरिकेड ठेवलं होतं त्या बॅरिकेड वरून खरं तर अनेक अ, तरुण तरुणाई जी आहे ती पडलेली बघायला मिळाली होती आणि आता ते बॅरिकेड जे आहे ते हटवण्यात आलेलं आहे आणि पुन्हा एकदा ही मंडळी जी आहे ती आता सध्या वर जाताना बघायला मिळत आहे. एकीकडे जे आहे ते आनंद सेलिब्रेशन करण्यासाठी ही मंडळी आली आहेत, मात्र आनंद सेलिब्रेशन करताना कोणाला कुठलीही दुखापत होऊ नये ही किमान अपेक्षा असते, त्यासाठी नियोजन जे आहे ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीनं लोक धावताना बघायला मिळाली त्यामुळे ही घटना झाली असल्याचं बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन गणेश वैदेही गाडेकर, साम टीव्ही न्यूज, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.